बाबाहेाते शाते अरे चावून आलं चावन आलं दबड चावून तुम्हाला म्हणत होते एवढी खिचडी खाऊ नका एवढी ताटभर घेतली मला आवडत होती चाव चाव का आवडलं म्हणजे का एवढं खायचं काय करते काय कुठे दबड

मी ना नंतर कॉल करते तुला मला इतके इतकी झोराची लागली ना बस तरी अग ते काय विषय झाला माहिती का बकुळे मॅडम नाही का त्यांचे ते गेले होते बाई पाहुणे म्हणून त्यांनी कडी केली अशी भारी होती कडी अशी भारी होती खाल्ली कडे इतकी चिकट लागली बाबा आता डिंडायला लागल माय काय करू इतकं कस कर चिखट खाणेच बापा रे चल मी जाते पहिले मग तर बाबा असं वाटतंय चड्डीत होती का काय आता

काय पाहतो थांबला माणूस अजून येईना सं तास झाले अजून संडास वरून येईना मला म्हणून पोट चावण काय असं काय दहा तास बसलं का हगत भाई मग पोटात उभू राहिली मला जावं तू काय कबर आहे बोला तू काय नको पाव काय नको पाव जाई काय

मी जो बाटात कळ मारून आली बाई नाही का तिची कडी काढली बको त्या बकोळीच्या कडी काढली मी मा घरी आले आता तुम्हाला माहिती इकडे बोलावले का अरे तांबरे बाबा तू माझ्या घरी संडास नाही तुम्हाला माहितीये आता तुम्हाला माहिती इकडे

मग त्याला काय होत काय करते तिला व्हायला लागली मला त्रास होत होता एवढं रान तिला समोर होतो मोकळ असतो तोंड तिकडे तिचं तोंड असल्यावर आम्ही काय पाहणारायचं तू सांग पण ती बाई माणूस तुमच्या पाक कशी काय समोर सांडसला बस काय तू कधी कधी यात्रेला गेली का संडास हा माणूस नाही शाहते तू कधी यात्रेला गेली का दिंडी दांडे मध्ये

भेट घरी माझ्या कोणी बाबर आता हा गायला हा हा कुठे चाललाय रे कुठे चाललाय भांडण चाललं रे पो हा गाय उरव चाललं बायको धरला तुम्ही इकडे कसं आला इकडे बाय माणसाची हात इकडली माणसाची माणसाची तिकड मग कड मला आहे ना भांडायला वेळी मी हागून येतो मग तुम आता तुमच्याकडे तुम्ही काय मारित होते यांना यांनी सगळ्यांनी लाज लाज सोडून दिली यांना मारित का बाय माणूस हागत आहे तुम्ही त्या तिकडे जाण त्या मी चाललो माणसाकडे हे पुढे हागत होतो माणसं मला लय हाग लागली आता नाही तर मी भांडलो असतो तुमच्या संग माणसं इकडून मस्त बाय तिकडे एवढे शिकेल सवरण पण काय उपयोग नाही याच्यामुळे सरकार ना संडास बंद करीत नुँ। बाहेर हागायला हायला ना हे म्हणते भाई काही याडा माणूस बाई मानता हागत याच्यामुळं मग पोट भर हागायचं झालं तर पाणी संपलं आता काय करते दगडाने पुसून घेते परत लागली